नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी तोंडी लावण्यासाठी एक मस्त अशी रेसिपी, चटपटीत अशी. तर आज आपण बघणार आहोत मिरची, उकडलेली लिंबू मिरची. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, भाज्या वगैरे कमीच असतात मार्केटमध्ये आणि असल्या तरी त्या महाग असतात. तर तोंडी लावायला जर असं काहीतरी चटपटीत असेल तर नक्की जेवण पण आपल्याला जास्त जातं आणि टिफिनवरती वगैरे द्यायला पण होतं. तर चला सुरुवात करूया ही उकडलेली लिंबू मिरची करायला. तर ह्यासाठी मी तर अर्धा पावशेर घेतलेली आहे मिरची. शक्यतो मिरची अशी पोपटी कलरची घ्यायची, खूप अशी काळ्या कलरची घ्यायची नाही. डार्क हिरवी, डार्क काळ्या कलरची, हिरवा काळा कलर असतो बघा, डार्क असा काळपट हिरवी, तर तशी मिरची घ्यायची नाही, खूप तिखट असते ती. आणि पावसाळ्यात तर तशा मिरच्या असतात बघा मार्केटमध्ये खूप विकायला, तर ती तिखट असते, तर तशी घ्यायची नाही. आणि अशी जराशी पोपटी कलरची अशी मिरची घ्यायची. हे बघा दिसत असेल तुम्हाला. याशिवाय मी इथं 2 लिंबू आहेत त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा आपल्या नेहमी आपण फोडी करतो तशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. जास्त काही साहित्य लागत नाही आणि टेस्ट मात्र मस्तच होते. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, ह्या मिरच्यांना अशा चिरा किंवा काकरून घ्यायचं आहे आपल्याला. काकरून घ्यायचं म्हणजे काय, तर ह्याला अशा चिरा पाडून घ्यायच्या. हे बघा ह्या ज्या मिरच्या आहेत त्याला आपण उभ्या चिरा मारून घ्यायच्या अशा. तर सगळ्या मिरच्यांना अशा आपण चिरा मारून घेऊया. ह्या मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि कापडावरती सुकवून घेतलेल्या आहेत त्या. ह्याला कुठलंही पाणी नको थोडंसं पण. तर बघा ह्या मिरच्या मी चिरा अशा पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या अशी खूप मोठी अशी मिरची आहे, लांब अशा मिरच्या आहेत. तर आपण काय करूया, याचे तुकडे करूयात, मधोमध असे कट करून घेऊयात. मधून अशा दोन दोन तुकडे करून घेऊयात. अगदी बारीक तुकडे केले तरी चालणार आहे तुम्ही, एका मिरचीचे 3-3 तुकडे केले तरी चालणार आहे, तुमच्या आवडीवर आहे. मी दोन दोन तुकडे असे करणार आहे. गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे मी, आपल्याला ह्याच्यामध्ये करायची मिरची, उकडलेली मिरची. तर ह्याच्यामध्ये आपण घालूया तेल. एक 1.5 चमचा तेल घातलेलं आहे मी, जास्त तेल पण नाही घालायचं आपल्याला. किटलीमध्ये असतो तो मी एक 1.5 चमचा हा तेल घातलेले आहे, फोडणीसाठी तेल घातलेले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
तेल गरम झाल्यानंतर आपण पहिल्यांदा घालायची मोहरी. मोहरी थोडी जास्त घालायची, एक चमचा भरून मोहरी घातली मी. मोहरी छान तडतडून द्यायची पहिल्यांदा, मग जिरे घालायचे आपल्याला. हे बघा, जिरे घातलेत मी. थोडासा गॅस कमी करूया आपण बारीक. त्यानंतर मी घालणार आहे थोडंसं हिंग आणि ही मिरची घालूया आपण त्याच्यामध्ये आता. आणि त्याच्यावरती घालायचं आपल्याला मीठ. तर आता मी मोठं मीठ घालणार आहे. हे बघा, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. परतून घेऊया थोडंसं. थोडंसं गॅस मिडियम केलाय मी. थोडीशी हळद घालायची आपल्याला. एक लिंबाची फोड मी अशी थोडीशी मोठी ठेवलेली, ती आपण पिळून घ्यायची याच्यावरती. तर तुम्ही एका लिंबाचा रस जरी काढून घातला याच्यामध्ये तरी चालणार आहे. छान अगदी टेस्ट त्याची तिखट आंबट छान लागते. हे बघा, त्याच्यामध्येच आपण टाकून देऊया ही फोड. छान असं परतून घेऊया. गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि परतून घेऊया छान असं. छान परतून घ्यायचं याला. काही जास्त साहित्य लागत नाही ह्याला. जी लिंब घेतली होती आपण बारीक फोडी करून ती घालूया. थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा आपल्याला त्याच्यावर, कारण मिरची आपली थोडी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आपल्याला ना. त्याच्यानंतर झाकून ठेवूया एक 5 मिनटं, छान मिरची शिजेपर्यंत. मिरची आणि लिंबू आहे ते छान सॉफ्ट झालं पाहिजे. गॅस थोडा बारीक केला आहे आपण.
चला 2-3 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण मिरची आपली शिजत आली आहे का. तर ही बघा मस्त अशी मिरची शिजत आलेली आहे, पण अजून एक 2-3 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे ना, कारण छान अशी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आपण त्याला. फोडणी लिंबू वगैरे आहे त्याच्यामध्ये ते शिजतं छान. आणि तर बघा आपली लिंबू मिरची उकडलेली तर तयार आहे, मस्त अशी तोंडी लावायला, मस्त अशी भाकरी बरोबर खायची आहे किंवा डब्यामध्ये द्या, मस्त झालेली आहे बघा अगदी. आणि ही मिरची आपण एक दिवस तरी छान अशी मुरू दिली ना तर छान लागते बघा, जशी मुरेल तशी छान लागते, म्हणजे एक 8-15 दिवस तरी तुम्ही छानही खाऊ शकता. तर नक्की करून बघा ही उकडलेली लिंबू मिरची मस्त अशी छान आहे, अगदी तोंडी लावायला खूप छान लागते, नक्की करून बघा. आणि आपली आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपल्या ह्या ज्या रेसिपी आहेत त्या आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा मला की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या, आणि ही लिंबू मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तर बघा किती छान झालेली, ही मुरली पाहिजे. आता फक्त आपण शिजवून घेतलेली आणि थोडीच केलेली आहे मी. तर थोडंसं एक कपभर किंवा एक वाटीभर पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये छान अशी बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनटं तरी छान असं शिजू द्यायचं त्याला, आणि मस्त होती ही लिंबू मिरची उकडलेली, छान लागते बघा, भाकरीबरोबर नक्की खा.